चला, आज आपण संख्या रेषेवरचा क्वेश्चन सेट बी बघणार आहोत. तुम्ही संख्या हे बघितलं का? ए बघितला का? काल मी पाठवलेला, शनिवारी बघितलं तो आपण तो. चालू झालं का? नाही, ठीक आहे, जाऊ द्या, बघू. चला बघा, ही संख्या रेषा दाखवलेली आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक 1, वरील संख्या रेषेवर बिंदू ए, यांना शांत बसवलं. वरील संख्या रेषेवर बिंदू ए आणि बिंदू आय मधील अंतर 2 एकक असल्यास length of BG minus length of EH is equal to what? म्हणजे BG ची लांबी आणि EH ची लांबी बरोबर किती हे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता ही पूर्ण संख्या रेषा आहे, त्याचे अंतर किती म्हटले त्यांनी? 2 एकक. किती? तर 2 एकक मध्ये किती छेद आहेत बघू आपण. 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर. मग एका एककला किती छेद असतील? 4 छेद. म्हणजे मग 1 2 3 4, इथं काय येईल? 1. काय येईल? 1. आणि आयच्या ठिकाणी काय येईल? 2, बरोबर. आवाज कमी कर. हां, तर आता काय विचारलं त्यांनी? BG. बी कुठे आहे? हा. आणि जी कुठे आहे? हा. तर त्याच्यातलं अंतर कसं शोधणार तुम्ही आता सांगा मला. बघा, बी आणि जी किती छेद आहेत त्याच्यात? टोटल तर आपण 4 छेद करणार, बरोबर. 1 छेद 4, 2 छेद 4, 3 छेद 4, 4 छेद 4 आणि 5 छेद 4. किती आले? 5 छेद 4. ओके, वजा, बरोबर. EH, EH कुठे आहे? ई आणि एच, त्याच्यात किती छेद आहेत बरं? 1 2 3, म्हणजे 3 छेद 4, बरोबर. आता आपल्याला या अपूर्णांकांची किंवा परिमेय संख्यांची काय करायची आहे? वजाबाकी. छेद सारखा आहे, राईट ॲट it is, बरोबर. अंश अंशांचे काय करणार? वजाबाकी. म्हणजे 5 वजा 3, मग 5तून 3 गेले 2 छेद 4. पण 2 छेद 4 उत्तरात आहे का? मग याला तुम्ही काय करावं लागेल? करेक्ट, संक्षिप्त रूप द्यावं लागेल. बे एक बे, बे दुने, म्हणजे काय उत्तर आलं आपलं? 1 छेद 2, ऑप्शन नंबर 3. समजलं की नाही? चला नेक्स्ट. हुशार आहेत.
चला आता प्रश्न क्रमांक 2, वरील संख्या रेषेवर बिंदू ई चा निर्देशांक 0 असल्यास, ई कुठे आहे? हा, बरोबर. हा काय आहे? 0. लेंथ ऑफ AI म्हणजे AI ची लांबी किती आहे? म्हणजे तुम्ही ए पासून जर आय पर्यंत गेलं तर 2 आहे. किती आहे? 2. मग 2 याच्यात छेद किती आहेत आपण मोजू. 1 2 3 4, हे 4 आणि इकडे 4, 8 आहेत टोटल. मग मला सांगा आता इथं जर मी सांगितलं हा झाला छेद जर 4 झाले तर मग हा काय झाला 1, इथं 1 लिहितो मी, समजा वरती लिहितो, ठीक आहे, 1/4. समजा पेन चेंज करतो मी, थांबा. 1/4, हा 2/4, हा 3/4 आणि हा सॉरी 4/4. 4/4 म्हणजेच किती? 1, बरोबर. मग आता झिरोचा इकडं काय येईल रे? ऋण 1/4, ऋण 2/4, ऋण 3/4, बरोबर. अरे आपलं तरी त्यांना चुकलं, तुम्ही पण नुसते बोलतात. ईच्या जागी 0 होता ना, तो क्या करेंगे अभी हम <laughs> रब कर देंगे उसको. चलो ईच्या जागी 0 होता, करेक्ट. मग हा काय झाला? ऋण 1/4, ऋण 2/4 आणि ऋण 3/4. आपल्याला काय विचारले त्यांनी? ऋण 3/4. कुठं आला मग तो? बीच्या ठिकाणी, करेक्ट. चलो नेक्स्ट, तिसरा प्रश्न बघा. AI ची लांबी किती आहे? 2 एकक, म्हणजे इथून तर इथपर्यंत 2 आहेत, बरोबर. मग 2 मध्ये छेद 8 आहेत. 2 मध्ये छेद किती आहेत? बघा 1 2 3 4 5 6 7 8, करेक्ट. मग एका याच्यात छेद किती असतील? 4, म्हणजे 1 2 3 4, म्हणजे हा एक एकक झाला आणि परत हे पुढचे 4 म्हणजे 1 एकक 2, करेक्ट. हा, आणि एच्या जागी काय असेल मग? 0. मग आता लेंथ ऑफ CF म्हणजे तुम्ही सी पासून तर एफ पर्यंत मोजले किती युनिट आहेत त्याच्यात? 3 युनिट, म्हणजे 3/4. प्रत्येकाचे छेद 4 केलेत ना आपण, म्हणून 3 छेद छेदाला 4च घ्यायचा. वजा B length of BH, B पासून एच पर्यंत, बी पासून एच पर्यंत किती आहेत सांगा मला. BH 1 2 3 4 5 6, 6/4. थांबा एक मिनिट, पेन चेंज करू द्या, हा दिसत नाही.
किती झाले? 6/4, बरोबर. परत काय म्हटलं त्यांनी? अधिक एफ एच, एफ आणि हा एच किती आहे त्याच्यात? 2/4, बरोबर. आता मला सांगा, आधी वजाबाकी आहे, नंतर बेरीज आहे, ठीक आहे. हां, तर छेद सारखा आहे की नाही? मग तसा न तसा आपण तू छेद लिहू शकतो, ठीक आहे. वरती काय होईल मग? याची आणि याची वजाबाकी अधिक 2, बरोबर. मग 3 वजा 6 अधिक 2, ठीक आहे. मग छेद 4 जसाचा तसा. 3 वजा 6 किती होतील सांगा? वेगवेगळे चिन्ह आहे, मोठ्यातून लहान वजा केली 3, मोठ्या संख्येचे चिन्ह ऋण 3, हा अधिक 2 जसाचा तसा, छेद आला 4 जसाचा तसा, ऋण 3 अधिक 2 काय होईल? वेगवेगळे चिन्ह आहे, वजाबाकी, 3तून 2 गेला 1, मोठ्या संख्येचे चिन्ह ऋण 1/4 कुठे आहे? ऑप्शन नंबर 1. समजलं की नाही? आपले 3 प्रश्न संपलेत वाटतं, करेक्ट? तो अभी हम इसको एंड कर.